नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष पवार. आपण पाहता sankalp today. हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आज आपण चर्चा करूया दिल्ली विधानसभेच्या निवडणुका ज्या पुढच्या महिन्यात होणार आहेत, त्या निवडणुकांमध्ये नेमकं पारडं कोणाचं जड आहे आणि नेमकं कुठल्या मुद्द्यांवर सध्या तिथं प्रचारामध्ये रंगत आलेली आहे आणि अरविंद केजरीवाल खरोखरच परत एकदा दिल्लीचे मुख्यमंत्री होतील का? कथित मद्य घोटाळा ज्यामध्ये त्यांना अटक देखील झाली होती, त्याचा काय परिणाम या निवडणुकीवर झालेला आहे, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये विस्तृत चर्चा करूया. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामधनं एक नवीन चेहरा देशाला मिळाला आणि हा चेहरा पुढे चलून दिल्लीचे मुख्यमंत्री देखील झाला, अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल यांचा जर आपण ग्राफ जर बघायला गेला तर तो ग्राफ हा चढता ग्राफ राहिलेला आहे. अरविंद केजरीवाल यांना यश एकामागून एक येत गेलं आणि ते दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. गेल्या 5 वर्षामध्ये झालेल्या 2 निवडणुकांमध्ये आपण जर विचार करायला गेलो तर अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीचा परफॉर्मन्स हा अत्यंत सुंदर होता. दिल्ली विधानसभेमध्ये त्यांनी 70 पैकी 62 जागी, लक्षात घ्या, 70 पैकी 62 जागी त्यांनी विजय मिळवला होता. तसंच काही चित्र जे आहे ते पंजाबमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळालं आणि पंजाबचे मुख्यमंत्री म्हणून भगवंत मान हे तेथे सत्तारूढ देखील झालेले आहेत. पण मागच्या 5 वर्षामध्ये असं काही घडलं की अरविंद केजरीवालांची जी इमेज होती भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची, ती इमेज, त्या इमेजला कुठं ना कुठं छेद बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण की कथित मद्य घोटाळ्यामध्ये अरविंद केजरीवाल यांना अटक देखील झाली. 21 मार्च 2024 रोजी अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांची बेल झाली. पण या दरम्यान अरविंद केजरीवाल कारागृहात असताना सुद्धा त्यांनी राजीनामा मुख्यमंत्री पदाचा दिलेला नव्हता. त्यांनी जेलमध्ये बसूनच दिल्लीचा कारभार चालवला. एरवी आपण पाहायला गेलं तर अरविंद केजरीवाल स्पष्ट म्हणत होते की ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचा आरोप होतो त्या मंत्र्यांना मंत्री म्हणून राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, असं अरविंद केजरीवाल वारंवार म्हणत होते. पण स्वतःवर वेळ आल्यानंतर मात्र अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला नाही. सप्टेंबर महिन्यामध्ये जामिनावर ते बाहेर आल्यानंतर त्यांनी सर्वात आधी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि आतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्या.
आता होणाऱ्या विधानसभा निवडणुका की ज्या फरवरी महिन्यात होत आहेत, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी नेमकी याच मुद्द्याला धरून अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध प्रचार करायला सुरुवात केलेली आहे की भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, कथित मद्य घोटाळ्याच्या आरोपाखाली अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली होती. ते सध्या जामिनावर आहेत आणि अशा व्यक्तीच्या हातात परत एकदा आपण दिल्लीचं सरकार देऊ नये अशा पद्धतीचा प्रचार जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या वतीने केला चालला आहे. अरविंद केजरीवाल यांनी 2020च्या निवडणुकीमध्ये स्पष्ट सांगितलं, मुख्यतः त्यांनी एक 3-4 गोष्टींवर निवडणूक लढवली. त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा होता की आम्ही दिल्ली शहरामध्ये साफ पिण्याचं पाणी नळामधनं आम्ही प्रत्येक घराला देऊ. दुसरा मुद्दा त्यांनी जो मुद्दा होता तो मुद्दा हा होता की आम्ही यमुना नदी पूर्णपणे साफ करू आणि त्याच्यात कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही, एकदम शुद्ध अशी आपल्याला नदी पाहायला मिळेल. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला होता की मी दिल्लीचे रोड हे विदेशी ज्या पद्धतीने रोड आहेत त्या पद्धतीने करून एक सुंदर अशी रोड आम्ही दिल्लीवासियांना देऊ. हाही शब्द जो आहे तो मतदारांना अरविंद केजरीवाल यांनी दिला होता. आणि चौथी गोष्ट म्हणजे दिल्लीची सगळ्यात मोठी समस्या जर आपण पाहायला गेलं तर ती समस्या ही आहे की वाढतं प्रदूषण ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि आम्ही प्रदूषणाला आळा घालण्यासाठी योग्य ते उपाययोजना करू असं अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यात थोडं पुढे जाऊन अरविंद केजरीवाल हे सुद्धा म्हणाले होते की जर यापैकी एकही गोष्ट मी जर समजा करू शकलो नाही, जर त्यामध्ये कमतरता दिसली तर पुढच्या निवडणुकीला तुम्ही मला मतदान देऊ नका, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. पण आज मात्र ते प्रत्येक सभेमध्ये हे सांगतायत की मी असं म्हणलो होतो की ह्या 4-5 गोष्टींपैकी एक जरी गोष्ट मी नाही केली तर मला मतदान करू नका, पण मला आणखीन 5 वर्ष द्या, पुढच्या 5 वर्षात मी तेच जे बोललो ते कामं 5 वर्षामध्ये पुढच्या करेल, असे आश्वासन द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मग नेमका आणि हाच मुद्दा सध्या भारतीय जनता पार्टीने उचलून धरलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने म्हणलेले की तुम्हाला 2-3दा संधी देऊन सुद्धा तुम्ही यातलं एकही काम 10% सुद्धा करू शकले नाही, असा आरोप भारतीय जनता पार्टीचे नेते करतायत. त्या निकाल जर बघायला गेलो तर दिल्लीमध्ये 70 जागा आहे, 70 पैकी 62 जागा एकट्या आम आदमी पार्टीने जिंकल्या होत्या आणि 8 जागा या भारतीय जनता पार्टीच्या हिश्श्याला आल्या होत्या. तसं पाहायला गेलं तर दिल्लीची जनता ही खरोखरच मतदानाचा कौल आहे तो फार वेगळ्या पद्धतीने देते. लोकसभेला तोच कौल हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने असतो आणि विधानसभेला तोच कौल हा आम आदमी पार्टीच्या बाजूने गेलेला आपण पाहायला मिळाले. दिल्लीमध्ये असलेल्या 7 लोकसभेच्या जागांवर 7 जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत, आम आदमी पार्टीचे उमेदवार तिथं पराभूत झालेले आहेत. म्हणजे आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं हा लोकसभेला कौल जो होता तो पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने होता, तोच कौल विधानसभेला राहील काय हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल आठव्या वेतन आयोगाची जी घोषणा केली गेलेली आहे त्या वेतन आयोगाच्या घोषणेचा परिणाम हा येणाऱ्या निवडणुकीवर पडणार काय, याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होणार काय, हे आता आपल्याला निकालांती स्पष्ट होईल. पण आजच्या परिस्थिती आपण जर बघायला गेलो तर आम आदमी पार्टी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये एक जबरदस्त फाईट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसं पाहायला गेलं काँग्रेसचं या निवडणुकीत फारसं नुकसान होणार नाहीये, कारण काँग्रेसचा एकही आमदार दिल्ली विधानसभेत नाहीये आणि यावेळेला सुद्धा येईल याची शक्यता बरीच कमी आहे अशा सध्या चर्चा आहेत. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर या आम आदमी पार्टी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ही निवडणूक होईल आणि यामध्ये कुठं ना कुठं भारतीय जनता पार्टी चं पारडं थोडं जड दिसतंय, कारण खूप मोठी प्रचार यंत्रणा ही त्यांनी लावलेली आहे. पण आम आदमी पार्टीला सुद्धा आपण एकदम कमी समजून जमणार नाही. या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी सुद्धा चांगला परफॉर्मन्स तिचा असेल असं सध्या राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं हे नेमकं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.